जोरदार बॅटिंग करत महाराष्ट्रात मान्सूनचं आगमन झालेलं आहे. जवळपास 16 दिवस आधी यंदाच्या वर्षी मान्सून महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. हळूहळू मान्सून कोकणातून सुरू होऊन संपूर्ण महाराष्ट्र व्यापत असतं. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात मान्सूनची काय स्थिती आहे, तुमच्या जिल्ह्यात मान्सून कधी पोहोचणार आणि मान्सूनचा अंदाज घेत हवामान खात्याने कोणत्या जिल्ह्याला कधी काय इशारा दिलेला आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. तर सर्वात आधी आपण IMDने जारी केलेल्या इमेजच्या माध्यमातून बघणार आहोत की मान्सूनची नेमकी काय स्थिती आहे. आत्ता आपण स्क्रीनवर बघतोय त्या इमेजमध्ये स्पष्टपणे दिसतंय की अरबी समुद्रातून मान्सूनचे नैऋत्य मान्सूनचे वारे पुढे सरकतायत. दक्षिण भारतातून ते पूर्व भारताकडे रवाना झालेले दिसतायत आणि दक्षिण भारतातून वाहत असताना या नैऋत्य मान्सून वाऱ्यांनी अर्धा महाराष्ट्र व्यापलेला आहे, अर्धा महाराष्ट्र कव्हर केलेला आहे. मग यात बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश होतो. महाराष्ट्रातला यात कोकणातला जो पट्टा आहे ज्यामध्ये रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश होतो. या जिल्ह्यांमधून पुढे वाहत असताना हे वारे पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांना सुद्धा व्यापून घेतो. त्यात मग पुणे असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर या सर्व जिल्ह्यांचा समावेश आहे. याचबरोबर मराठवाड्यातल्या सुद्धा काही जिल्ह्यांना व्यापत नैऋत्य मान्सून वारे पुढे सरकताना दिसत आहेत. मी मागाशी म्हटल्याप्रमाणे की दक्षिण भारतातून हे पूर्व भारताच्या दिशेने वारे वाहत आहेत. याचा अर्थ असा की महाराष्ट्रातले खालोखालचे जे साऊथ इंडियाचे जे राज्य आहेत त्यात मग तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल, कर्नाटका असेल, केरळ असेल, या सर्व राज्यांना मान्सून व्यापत पुढे पूर्व भारताच्या दिशेने रवाना झालेला आहे. सेवन सिस्टर्स ऑफ इंडिया ज्या राज्यांना आपण म्हणतो त्यामध्ये मग नागालँड असेल, मेघालय असेल, अरुणाचल प्रदेश असेल, सिक्कीम असेल, या संपूर्ण राज्यांचा यामध्ये समावेश असणार आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार होतोय आणि त्याचा कुठेतरी परिणाम महाराष्ट्रावर होणार आहे. अशा प्रकारच्या बातम्या गेल्या काही दिवसांपासून तुम्हीही बघत असाल. मात्र या कमी दाबाच्या पट्ट्याचा कमी परिणाम आता महाराष्ट्रावर होणार आहे. मात्र बे ऑफ बंगाल जे आहे, बंगालचा उपसागर जो आहे, तिथे आता एक कमी दाबाचा पट्टा तयार होतोय, एक चक्राकार वारे तयार होत आहेत आणि त्यांचा परिणाम मान्सूनच्या वाऱ्यांवर होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. या संदर्भात हवामान तज्ज्ञ KS Hosalikar यांनी काय सांगितलेलं आहे ते सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर KS Hosalikar यांनी ट्विट करत सांगितलेलं आहे की 29 मे पासून 12 जून 2 आठवडे राज्यातील अंतर्गत भागात पावसाची गतिविधी सामान्यपेक्षा कमी असू शकते, कोकण वगळता. याचबरोबर त्यांनी पुढे सांगितलंय की यामुळे शेतकऱ्यांना त्यांची शेतीशी संबंधित राहिलेली कामे पूर्ण करण्यास पुरेसा वेळ मिळेल. म्हणजे शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे की या मधल्या काळामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या शेतातली संपूर्ण जी कामे आहेत ती पूर्ण करण्यासाठी मदत होऊ शकते, असं सुद्धा होसाळीकर यांनी सांगितलेलं आहे. याचबरोबर त्यांनी पुढे इशारा सुद्धा दिलेला आहे की 12 जूनपासून राज्यात मान्सून परत येण्याची शक्यता आहे, कृपया लक्ष ठेवा, असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. याचा अर्थ असा की 12 जूनपासून राज्यात मान्सून परत येण्याची शक्यता आहे असा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. आता नेमकी कोणत्या जिल्ह्यात काय स्थिती असणार आहे, कोणत्या जिल्ह्यात कोणता अलर्ट जारी केलेला आहे हे सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर आज म्हणजे 29 तारखेला मान्सूनचा अंदाज घेत हवामान खात्याने अनेक जिल्ह्यांमध्ये इशारा दिलेला होता. त्यामध्ये विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांचा समावेश होता. विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट आज हवामान खात्याने जारी केलेला होता. त्यामध्ये बुलढाणा असेल, गोंदिया असेल, गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल या जिल्ह्यांचा त्यामध्ये समावेश होता, ज्यांना ऑरेंज अलर्ट जारी केलेलं होतं. याचा अर्थ असा की या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली होती. याचबरोबर कोकणातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये, त्यामध्ये रायगड असेल, ठाणे असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, याचबरोबर कोल्हापुरातला जो घाटाचा पट्टा आहे इथे सुद्धा येलो अलर्ट जारी केलेला होता. याचबरोबर महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये, त्यात उत्तर महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांचा समावेश होता, मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या सुद्धा अनेक जिल्ह्यांचा समावेश होता, तिथे येलो अलर्ट जारी केलेला होता. याचा अर्थ की या येलो अलर्ट जारी केलेल्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली होती. याचबरोबर उद्याचा सुद्धा अंदाज हवामान खात्याने दिलेला होता. उद्या हवामान खात्याने विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. उद्या विदर्भातल्या गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली होती. येलो अलर्ट या जिल्ह्यांना जारी केलेला होता. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेलं आहे की मान्सूनचं काय अपडेट आहे, मान्सून तुमच्या जिल्ह्यात कधी दाखल होऊ शकतो. तुम्हाला या संदर्भात आणखी काही प्रश्न असतील, मग ते वेदर रिपोर्ट संदर्भात असतील किंवा monsoon update संदर्भात असतील किंवा अरबी समुद्रात तयार होत असलेल्या कमी दाबाच्या पट्ट्यासंदर्भात असतील, ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच बातम्यांसाठी Mumbai तकला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.